पुरस्कार प्राप्त मान्यवर, इथं जमलेले सर्व विद्यार्थी, खेळाडू, बंधू आणि भगिनी, आज ऑलिम्पिक असोसिएशन नांदेडने गेल्या तेवीस तारखेपासून ते आजपर्यंत सात दिवसामध्ये हे कार्यक्रम केलेला, आजचा हा गौरव सोहळा आमंत्रित केला आहे. या कार्यक्रमाकरता आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल प्रथम मी आपले आभार मानतो. आत्ताच प्रास्ताविकामध्ये त्यांनी सांगितलं की नांदेड जिल्ह्यातून विविध खेळाडूंनी विविध ठिकाणी चांगलं चांगलं प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. हे आपल्याकरता एक अभिमानाची गोष्ट आहे आणि ह्या सर्व ज्या ज्या लोकांना पुरस्कार प्राप्त झाले अशा सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर क्रीडा अधिकारी, नंतर आमचे रामगडिया, जोगदंड या सगळ्यांनी मला सांगितलं की आपल्या नांदेडचा जो विषय आहे विभागीय क्रीडा संकुलाचा, तो लवकरात लवकर आपण मार्गी लावू. येणाऱ्या काळामध्ये ह्या आठ पंधरा दिवसामध्येच मी अशोकराव चव्हाण साहेबांच्या कानावर हा विषय घालून लवकरच मुंबई येथे या आपल्या क्रीडा संकुलाची बैठक लावण्याकरता त्यांना विनंती करतो. आणि त्यांच्या माध्यमातून जे काही आपलं कुठं अडलेलं असेल ते काम होण्याकरता सर्वतो प्रयत्न आपण करूयात आणि नांदेडचं विभागीय संकुल अतिशय सुंदर, मराठवाड्यात कुठेही नाही अशा पद्धतीने आपण करण्याकरता नक्कीच प्रयत्न करूयात आणि हे होईल अशी मला गॅरंटी आहे. कारण पंचवीस एकर जागा ही आपण त्यावेळेस कवठ्यामध्ये साहेबांनी राखून ठेवली होती, त्यातली पंधरा एकर जागा आपल्याला मिळालेली आहे. त्या पंधरा एकर जागेचं नक्कीच आपण अतिशय सुंदर असं क्रीडा संकुल बांधू, एवढंच या प्रसंगी बोलतो. मला पाच वाजता निघायचं असल्यामुळं मी आपली परवानगी घेतो आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि ऑलिम्पिक संघटनेचा मी आभार मानतो की पुन्हा मला आपण इथं बोलून मला सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी आपला मनस्वी आभारी आहे.
एक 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 वैद्य साहेबांचा सत्कार घेऊन टाकू.
Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.